ब्रेकनंतर तुमचं स्वागत आणि आताची एक सगळ्यात मोठी बातमी आपल्यापर्यंत येते निवडणुकीत संदर्भातली, ती म्हणजे भाजपचे खासदार किरीट सोमय्या यांची उमेदवारी अडचणीत येणार अशी शक्यता निर्माण झाली आहे. किरीट सोमय्या यांची उमेदवारी अडचणीत असा प्रश्न निर्माण झालाय, कारण भाजपचे खासदार आहेत विद्यमान किरीट सोमय्या आणि त्यांची उमेदवारी आता अडचणीत येणार का असा प्रश्न निर्माण झालाय. तशी परिस्थितीच निर्माण झाली आहे किरीट सोमय्या यांच्या समोरच्या अडचणींमध्ये वाढ, कारण त्यांच्या विरोधात नेमकं कोण निवडणूक लढवणार आहे आणि त्यामुळे ते महत्वाचं नाही, मात्र त्यांची उमेदवारीच अडचणीत येणार अशा प्रकारची शक्यता निर्माण झालेली आहे. नेमका पक्ष काय निर्णय घेतं हे आपल्याला कळेलच, मात्र सध्या आपण या संदर्भातली माहिती घेऊयात. आमचे राजकीय पत्रकार विलास आठवले आपल्या सोबत फोन लाईन वरती जोडले गेले. विलास, काय कारण आहे किरीट सोमय्यांची उमेदवारी अडचणीत येण्यामागचं?
श्वेता, एक गोष्ट स्पष्ट आहे की किरीट सोमय्या यांच्या उमेदवारीला ईशान्य मुंबईतील सर्व शिवसैनिकांचा विरोध आहे. याचं कारण असं की किरीट सोमय्या यांनी मातोश्री आणि उद्धव ठाकरे यांच्यावर जे आरोप केले होते ते खूप जिव्हारी लागलेले आहेत शिवसेनेच्या आणि म्हणूनच उघडपणे शिवसैनिकांनी नाराजी व्यक्त केली होती. युती झाल्यानंतर किरीट सोमय्या यांना उमेदवारी मिळेल असा विश्वास आहे, पण तरी सुद्धा ही नाराजी अजूनही दूर झालेली नाहीये. मातोश्रीवर बैठका 2 दिवसापूर्वी बैठकही झाली होती की अशा प्रकारची उमेदवारी जर असेल तर शिवसैनिक काम करणार नाही अशी भूमिका घेतली होती. आणि सगळ्यात महत्वाचं, भाजपाला शिवसेनेला सध्या दुखवायचं नाहीये, म्हणून किरीट सोमय्या यांच्या नावासोबत आणखी एका नावाची चर्चा जी आहे ती भाजपच्या पार्लमेंटरी बोर्डमध्ये सुरू आहे आणि अजून किरीट सोमय्या यांना हिरवा कंदील मिळालेला नाहीये अशी परिस्थिती आहे. त्यामुळे त्यांची उमेदवारी कोणत्याही क्षणी अडचणीत येऊ शकते. जर मार्ग निघाला तर उद्धव ठाकरे आणि जे अमित शहा यांच्यामध्ये चर्चा होऊनच हा मार्ग निघेल.
बरं, मात्र किरीट सोमय्या नाही मग कोणाचं नाव पुढे येत आहे?
नाही, एकूणच ही जागा शिवसेनेला देऊन त्या बदल्यात एखादी जागा जर भाजपाला देता येईल का अशी ही चर्चा युतीमध्ये सुरू आहे. अजून त्याच्यावर शिक्कामोर्तब झालेलं नाहीये, पण <clears throat> भाजपाकडून आणखी जी नावं गेलेली आहेत त्याच्यामध्ये कदाचित प्रकाश मेहता यांचं नाव पुढे करण्यात आलं असं सूत्राकडून कळतंय. अधिकृत माहिती हातात नाहीये, पण प्रकाश मेहता इच्छुक असल्याचं कळतंय.
बर, बिलकुल. विलास आठवले, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. मात्र किरीट सोमय्यांनी शिवसेना उद्धव ठाकरे यांच्यावरती जे काही आरोप केले होते त्यावरून शिवसैनिक नाराज आहेत आणि म्हणूनच किरीट सोमय्या यांना उमेदवारी देऊ नये अशा प्रकारची मागणी आणि त्यामुळे किरीट सोमय्यांची
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.